हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघितली. संपूर्ण मी चाळीस साईजपर्यंत तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंग दाखवल्या. कालच्या व्हिडिओमध्ये आपण व्ही नेकचा गळा बघितला, कशा पद्धतीने टाकायचा आहे म्हणून, त्याच्यामध्ये काय चेंज करायचं असतं का नसतं ते सगळं काही मी त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. मला बऱ्याच ताईंच्या पण कमेंट अशा आल्यात की ताई आम्हाला जो आपला टक्स पॉईंट असतो, कटोरीचा टक्स पॉईंट हा कसा टाकायचा आम्हाला समजत नाहीये. म्हणजे मी सांगितलेलं आहे मापाच्या ब्लाऊजवरूनही तुम्हाला टक्स पॉईंट कसा काढायचा आहे म्हणून, ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि ब्लाऊजचे जर उंची जर तुम्हाला तो काढता आला नाही तर तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्हाला कटोरीचा प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये कटोरीचा टक्स पॉईंट हा कसा टाकायचा आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुमची ब्लाऊजचं छातीनुसार पण तुम्ही हे माप घेऊ शकता किंवा ब्लाऊजच्या उंचीनुसार सुद्धा तुम्ही हे माप घेऊ शकता. तर तुम्ही तीन पद्धतीने जो काही कटोरीचा टक्स पॉईंट आहे ना तो तुम्ही कसा काढायचा आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघा, खूप युजफुल व्हिडिओ आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. इथे बघा मी एक कार्डशीट पेपरचा तुकडा घेतलेला आहे, यामध्येच मी तुम्हाला शेअर करणार आहे. याच्यामध्येच आहे ना मी थोडंसं तुम्हाला काही माहिती सांगते, थोडंसं जवळून घेते. हे बघा, आता इथे तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित बघायचं आहे की आपल्याला कोणती मापं कशी टाकायची म्हणून. आता मी इथं एक सर्वात पहिलं कटोरीचा टक्स पॉईंट मी हा तुम्हाला मापाच्या ब्लाऊजवरून दाखवणार आहे की कसा घ्यायचा आहे म्हणून. तर इथं व्यवस्थित बघा, हे बघा, जसं मी तुम्हाला एका व्हिडिओत सांगितलेलं आहे, मी जसं आपण मी ज्यावेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करत होते त्यावेळेस मी सांगितलेलं आहे की कटोरीचा टक्स पॉईंट हा कसा काढायचा आहे म्हणून. तर तुम्ही जर कटोरीचा ब्लाऊज शिवलेला असेल किंवा तुमचा असेल किंवा कस्टमरचा असेल तर तुम्हाला इथं काय करायचंय, शोल्डरपासून तर ही जी आपला कटोरीचा टक्स पॉईंट आहे हा टक्स पॉईंट मोजून प्रिन्सेस कटवरती टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ही पद्धत जी आहे ना ती बघा या पद्धतीने आहे. तुम्ही बघू शकता अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे आणि याचा टक्स पॉईंट जो आहे ना तो दहा इंच आहे. हे बघा, जास्त ओढायचं नाही आणि काही नाही, बरोबर हा जो टक्स पॉईंट आहे हा दहा इंचावर आहे. आता मी जी तुम्हाला माप दाखवणार आहे याचा सुद्धा टक्स पॉईंट हा दहाच येणार आहे. तो कसा मी ते तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊजच्या छातीवरनं किंवा तुम्ही ब्लाऊज च्या मापाच्या ब्लाऊजवरून या पद्धतीने टक्स पॉईंट काढायचा आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे. मग तुमच्याकडं कोणतं पण ब्लाऊज असू द्या, तुम्हाला टेन्शन घ्यायचीच गरज नाहीये, फक्त मापाचा ब्लाऊज पाहिजे. ही एक सगळ्यात सोपी ट्रिक्स आहे आपल्याला कटोरी ब्लाऊजचं टक्स पॉईंट काढायचा.
आणि याच्यापेक्षाही सोपी पद्धत तुम्ही अंगावरून माप घेऊन सुद्धा कटोरीचा टक्स पॉईंट हा एकदम परफेक्ट पद्धतीने काढू शकता. ती तर एकदम सोपी पद्धत आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण कस्टमरचे जर ब्लाऊज शिवले तर कधी कधी ते माप राहून जातं किंवा लक्षात राहत नाही किंवा असं काहीतरी, किंवा आपण ला दुसरीकडनं ब्लाऊज शिवत असतो आणि फोनवरून पण कधी कधी ब्लाऊज घेत असतो, तर मग त्यावेळेस तुम्हाला ह्या ट्रिक्स यूज करायच्या आहेत. कधी कधी कस्टमर मापाचंच ब्लाऊज देऊन जातं, तर त्यावेळेस तुम्हाला हे या पद्धतीने कटोरीचा टक्स पॉईंट हा एक पहिली पद्धत सांगितली. दुसरी पद्धत अंगावरून माप घेऊन करायची. आता मी तुम्हाला जे काही माप सांगणार आहे ते माप तुम्ही ह्या मापानुसार सुद्धा तुम्ही कटोरीचा टक्स पॉईंट हा काढू शकतात. बघा, आपलं जो कटोरीचा टक्स पॉईंट आहे ना तो कोणता ते मी तुम्हाला एका याच्यात सांगते. म्हणजे एक आपला जुना पॅटर्न घेते मी, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. ज्या मैत्रिणी कधी कधी नवीन चॅनलवर असतात. हे बघा, आपण हे पॅटर्न कट केलेलं कालच्या व्हिडिओमध्ये, बरोबर. बघा, हा जो पॉईंट इथं निघलेला आहे हा पॉईंट, ज्यावेळेस आपण हे वरतून इथपर्यंत जो पॉईंट टाकतो ना, हा कटोरीचा टक्स पॉईंट, हाच टक्स पॉईंट आपल्याला ब्लाऊजमध्ये खूप महत्त्वाचा असतो आणि खूप युजफुल असतो. तर हे माप टाकलं तर तुमचं बाकीचं माप हे परफेक्ट निघणार आहे. त्यामुळं तुम्हाला हा पॉईंट कसा टाकायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर जर तुमचं ब्लाऊजची उंची, इथं सगळ्यात पहिलं मी उंचीचं माप टाकून घेते. तुम्ही ही चार्ट जो आहे ना हा तुम्ही शक्यतो लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बघा, इथं मी सगळ्यात पहिलं उंची घेतलेली आहे, त्याचबरोबर आपण इथं साईज लिहून घेणार आहोत, त्याचबरोबर आपण इथं पॉइंट लिहून घेणार आहोत की कोणता पॉइंट कोणत्या साईजला किती टाकायचा आहे म्हणून, बरोबर. तर तो आपण इथं लिहून घेणार आहोत. आता मी इथं तीन हे लिहून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला उंची, जर उंची तुमची बारा असेल, उंची सगळ्यात पहिलं आपण उंचीवरती टक्स पॉईंट हा टाकू शकतो किंवा छातीनुसार सुद्धा टाकू शकतो. तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला टक्स पॉईंट टाकायचा आहे तुम्ही त्या पद्धतीने टाकू शकतात. तर इथं बारा उंची असेल, साडेबारा असेल, त्याचबरोबर तेरा, त्याचबरोबर साडेतेरा, त्याचबरोबर चौदा, आपण ही अशी एक एक साईज लिहून घेऊ. त्याचबरोबर साडेचौदा, बरोबर पंधरा, त्याचबरोबर साडे पंधरा. मी इतकीच उंची टाकून घेते, याच्यापेक्षा आपण जास्त उंची घेत नाही. तर मी आपण इथं इथपर्यंत उंची टाकून घेतली. आता इथं बघा जी साईज आहे, जसं आपण बारा अठ्ठावीस साईज असेल तर आपली उंची ही कमीत कमी बारा इंच साडेबारा इंच अशी असते, बरोबर. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार घ्या उंची. मी फक्त तुम्हाला इथं थोडंसं आयडिया म्हणून मी इथं देतीये. तर आता ही हळूहळू आपली उंची, आपली साईज जी आहे ना ती या छातीनुसार वाढणार आहे. बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊजची उंची किती घ्यायची आहे छातीनुसार याचा सुद्धा चार्ट पाहिजे असतो, किंवा समजत नाही का आपली आता उंच ब्लाऊजची आपली छाती छातीनुसार किंवा उंचीनुसार छातीनुसार आपण उंची किती घेतली पाहिजे हे बऱ्याच मैत्रिणींना थोडंसं कन्फ्यूज होतात. तर तुम्ही इथं ही ट्रिक्स यूज करू शकतात. बघा इथं आपली हळूहळू आपण हे माप वाढवू. तर मी तुम्हाला थोडंसं सांगते, चौतीस, छत्तीस, अडोतीस बरोबर चाळीस आणि बेचाळीस, बेचाळीस छातीपर्यंत आपण ही मापं लिहून घेतलीत. आता तुम्ही इथं बघू शकता, जर तुमची अठ्ठावीस छाती असेल तर तुम्ही बारा इंच उंचीही घेऊ शकता, बरोबर. तीसची छाती असेल तर तुम्ही साडेबारा इंच उंची घेऊ शकता. बत्तीसची छाती असेल तर तुम्ही तेरा इंच उंची घेऊ शकता. चौतीसची छाती असेल तर तुम्ही इथं साडेतेरा इंच उंचीही घेऊ शकता. छत्तीस छाती असेल तर तुम्हाला इथं चौदा इंच उंची घ्यायची आहे. अडोतीस छाती असेल तर साडे चौदा घ्यायची आहे. चाळीस असेल तर पंधरा इंच घ्यायची आहे आणि बेचाळीस असेल तर साडेपंधरा घ्यायची. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही चेंज करून घेऊ शकता. जसं तुम्हाला वाटलं बारा इंच, माझी छाती अठ्ठावीस आहे, पण तुम्ही इथं उंची ही तेरा इंच सुद्धा घेऊ शकतात, साडेबारा घेऊ शकतात तुमच्या आवडीनुसार. पण ज्यावेळेस ही जी मापं येतात ना खालची अड अडोतीस, चाळीस, बेचाळीस, त्यावेळेस आपली ही उंची याच पद्धतीने पाहिजे, कारण की ह्या उंची ज्या आहे ना ह्या एकदम परफेक्ट आहे. ह्या उंची असेल तरच आपला ब्लाऊज हा परफेक्ट बसणार आहे. आता आपण येऊ तिसऱ्या याच्याकडे पॉइंट, जो काय आपला टक्स पॉइंट आहे. बघा टक्स पॉइंट, ओके. तर बघा आता टक्स पॉइंट बारा उंची असेल तर तुमचा टक्स पॉइंट किती येणार, आठ इंचावर टाकायचा आहे. आता हा जो टक्स पॉइंट आहे ना हा छातीवर न घेता तुम्ही उंचीवरती टाकायचा आहे. ज्यावेळेस प्रिन्सेस कट ब्लाउजमध्ये तुम्ही कटिंग करशाल ना त्यावेळेस तुम्हाला हा टक्स पॉइंट कसा टाकायचा आहे तर ब्लाऊजच्या उंचीवर टाकायचा आहे. तर तुमचं इथं छातीनुसार पण तुम्ही टाकू शकतात, पण मी सांगते जर तुमच्या ब्लाऊजची उंचीनुसार जर तुम्ही हा टक्स पॉइंट टाकला तर हा तुमचा परफेक्ट येणार आणि छातीनुसार पण तुम्ही टाकू शकतात. तर जसं मी तुम्हाला आता आपण मापाच्या ब्लाऊजवरून मोजलं, अडोतीस छातीचा टक्स पॉइंट हा दहा इंच आलेला होता आणि हा दहाच येणार आहे. तुम्ही बघा आता इथे बघा, पण याच्यामध्ये मार्जिन घ्यायचं आहे किती, प्लस अर्धा इंच, याच्यामध्ये आपण ऍड करून घेतलं अर्धा इंच.
झिरो पॉईंट पन्नास असं लिहायचं होतं, म्हणजे साडेआठ इंच आपण इथं मार्किंग बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर साडेबारा इंच उंची असेल तर मग साडेआठ इंच, बरोबर. मग याच्यामध्ये प्लस पुन्हा अर्धा इंच म्हणजे किती झालं, नऊ इंच असा पॉईंट तुम्हाला टाकायचा आहे, बरोबर. आता इथे आपला येणार तेरा इंच, तेरा इंच उंची असेल तर नऊ इंचाचा तुम्हाला पॉईंट घ्यायचा आहे, प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच. आता इथे साडेतेरा उंची आहे तर मग साडेनऊ इंच प्लस अर्धा इंच म्हणजेच दहा इंचावर आपल्याला पॉईंट टाकायचा आहे. त्याचबरोबर दहा इंच, चौदा उंची असेल तर तुम्हाला पॉईंट हा किती घ्यायचा आहे, दहा इंच प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर साडे चौदा उंची असेल तर साडे दहा इंच प्लस अर्धा इंच, आपल्याला माप टाकताना हे अकरा इंचावर माप टाकावं लागेल. त्याचबरोबर पंधरा इंच उंची असेल तर अकरा इंचावरती आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे आणि प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. आता इथं साडे अकरा इंच, साडे पंधरा इंच उंची असेल तर साडे अकरा इंच आणि प्लस अर्धा इंच. तर या पद्धतीने ही तुम्हाला सगळी मापं टाकायची आहे. आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा एका वहीमध्ये लिहून घेऊ शकता. हा खूप युजफुल व्हिडिओ आहे. मला एका ताईची कमेंट आलेली की ताई तुम्ही टक्सबद्दल काहीच सांगितलं नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये भरपूर माहिती झालेली असेल. तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार हा टक्स पॉईंट कसा टाकायचा आहे, याच्यामध्ये शिलाई मार्जिन मग मी ॲड करून दिलेलं आहे. आठ बारा इंच उंची असेल तर तुम्हाला इथं साडेआठ इंचावर मार्किंग टाकायचं आहे आणि बा साडेबारा असेल तर साडेआठ इंच प्लस अर्धा इंच म्हणजे नऊ इंचावर मार्किंग टाकायचं आहे. तर तुम्ही हे इथं बघू शकता, तुम्ही आपलं इथं मार्किंग किती आलेलं आहे, साडे दहा इंच. तर कसं माहिती आहे का बघा, अडोतीस इंचाला साडेदहा इंच प्लस आपण इथं अर्धा इंच घेतला म्हणजेच अकरा इंचावर आपल्याला हा पॉईंट टाकावा लागणार आहे. शिवल्यानंतर हा साडेदहा होईल. तर त्या मापाच्या ब्लाऊजवरून किती निघलं, दहा इंच. तर असं थोडंफार माप हे होण्यापेक्षा आपण इथं उंचीनुसार जर तुम्ही टक्स पॉईंट टाकला तर तुमचं एकदम परफेक्ट असा टक्स पॉईंट बसणार आहे. मला वाटतं आजचा व्हिडिओ हा खूप युजफुल होता आणि तुम्हाला सर्वांना याची खूप छान अशी माहिती भेटली असेल. तर आता आपला नेक्स्ट व्हिडिओ कोणता येणार कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.